सुरेख मंदिर आहे बघ, है ना? श्रीकृष्ण श्रीराम जय राम जय जय राम. हे विष्णू मंदिर आहे, सत्यनारायण भगवान.
हे सत्यनारायण.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. आणि हे हनुमान मंदिर, हे आहे हनुमान मंदिर. इकडे बघा किती छान आहे, असं जुनं जुन्या वाड्यामध्येच. आणि हे हनुमानजी. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. हे हनुमान मंदिर किती जुनं जुनं आहे हे, एकदम पूर्ण वाड्यामध्ये जसं काही सुंदर आहे, छान आहे ना, जुनं असं एकदम मस्त. हो, एकदम छान असं बघ. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हे बघ किती छान आहे ना.
छान आहे.
सुंदरच बघ ना, आधीची कलाकृती किती सुंदर बघ, है ना. हे बघ इथून दरवाजा असं जुन्या वाड्यामध्येच जसं काय आहे असं है ना.
घर बघ किती छान आहे.
हा, सगळं लाकडात, खूपच सुंदर, लोभनीय, खूपच सुंदर.
हो. वाड्या आहे, वाडा आहे, वाडा.
वाडा.
दरवाजा पण तसाच आहे.
तशीच वाडे आहे. हे बघ ना, गोरेराम मंदिर. हे सगळं पंचवटीमध्ये कसं बहार जसा आलाय ना, सगळं खेळणी हे सगळे हा, इथे सगळं बघ, हे सगळे देवाचे साहित्य सगळं मिळतं इथे पण.
दुकान.
हे बघ, इथे पण आहे सगळं. किती गर्दी बघ. कर,
ए थांब, पुढे नको जाऊ का, तिकडेच थांब.
तिथेच उभी राहा.
एक मिनिट थांबता का?
झालं तर हात धु ना, हात धु. चल हा, या चला, हळूहळू आहे बाबा. जय अंबे, जय अबे.
जय अबे. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये छान छान लिहा.
हा, आपण काल कुठे कुठे गेलेलो?
आज कुठे गेलेलो आपण?
मंदिरात.
मंदिरात गेलेलो. मग कुठे गेलेलो? कपालेश्वर मंदिरात. अजून पंचवटीतल्या किनाऱ्यावर कुठलं मंदिर होतं? सांडव्यावरची देवी म्हणजे ती रेणुका माता होती. आणि पंचवटीमधली ती मंदिरं आपली शंकराची मंदिरं. अजून दुसरी कुठलं होतं का? गोरेराम मंदिर है ना, काळाराम मंदिर, असे आपण मंदिरं फिरून आलो, हो की नाही? छानच होती ना?
खूप मंदिरं फिरून आलो.
हो, मंदिरं फिरून आलो आम्ही.